तारखेला होत आहे, अ, जोरदार अशी तयारी सुरू आहे. किती मोठं व्यासपीठ आणि कशा पद्धतीने तयारी सुरू आहे? बूम खालती कराल थोडी, बूम खालती करा ना.
बघा, काँग्रेसच्या स्थापना दिवसाच्या निमित्तानं देशभरातील काँग्रेसजन या ठिकाणी येणार आहेत. काँग्रेसचे शीर्षस्थ नेते सुद्धा उपस्थित राहणार आहेत. मला वाटतं की एकोणीसशे वीसमध्ये नागपूरला स्थापना दिवसाची सभा झाली होती. काँग्रेसच्या अठराशे पंच्याऐंशीला स्थापना झाल्यानंतर पहिली सभा आपला नागपुरात ही सभा पहिली विदर्भाच्या दृष्टीने एकोणीसशे वीसमध्ये झाली आणि आज जवळपास एकशे तीन वर्षाने स्थापना दिवसाची सभा विदर्भात होत आहे. विदर्भ हा नक्कीच काँग्रेसला संकटाच्या वेळेस उभा राहणारा प्रदेश आहे. ज्या ज्या वेळेस काँग्रेसची अडचण किंवा काँग्रेस माघारली त्या त्यावेळेस विदर्भाने साथ दिली आणि पुन्हा नव्यानं उभारी घेण्याचं काम काँग्रेसने केलेलं आहे. आणि याचा आनंद आहे की विदर्भामध्ये आमच्या हायकमांडने, वरिष्ठ नेत्यांनी ह्या वर्धापन दिन साजरा करायसाठी आम्हाला ही संधी उपलब्ध करून दिली. याची भव्यता ही नक्कीच मोठी असणार आहे. महाविदर्भातील आत्ता काही जे काय रॅल्या झाल्या असतील त्या रॅलीमध्ये ही रॅली सर्वात मोठी रॅली असेल आणि त्याचं नियोजन आता आमचं सगळं चाललेलं आहे. लोकांमध्ये सुद्धा उत्सुकता आहे. हा विदर्भातून, मराठवाड्यातून लोक येणारच, महाराष्ट्रातून, पण सीमेलगतच्या भागातून सुद्धा तेलंगणा, छत्तीसगड, मध्य प्रदेश इथूनही मोठ्या प्रमाणामध्ये काँग्रेसजन या रॅलीमध्ये सहभागी होणार आहेत. काँग्रेसप्रेमी जनता सहभागी होणार आहे आणि ही ऐतिहासिक रॅली नोंद व्हावी अशा प्रकारची होईल असा मला विश्वास आहे.
अ, एक लोकसभेचा शंखनाद इथनं होईल, अ, लोकसभेसाठी एक शक्ती प्रदर्शन नागपुरातून होणार आणि थेट असा मेसेज नागपूर म्हणजे देशाच्या हृदयस्थानावर जाणार आहे.
नाही बघा, आता इलेक्शन मोडवरच आपण आलो आलोच आहोत असं म्हणायला हरकत नाही. संपूर्ण देशच आता इलेक्शन मोडवर आहे. पार्लमेंटच्या निवडणुकाला फार कमी दिवस आत्ता आहेत. मला दोन अडीच महिन्यामध्ये आचारसंहिता कदाचित सुरू होऊ लागू लागू शकेल. अशा स्थितीमध्ये ह्या रॅलीच्या माध्यमातून महाराष्ट्र.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.